नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, Manisha's Kitchen Marathi तुम्हा सर्व मैत्रिणींचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आवळा आणि मिरचीचं लोणचं करणार आहोत. तर इथे पहा, सर्वप्रथम मी काय साहित्य घेतलेलं आहे, तर आवळा घेतलेला आहे, दोन किलो आवळा घेतलेला आहे. आता तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतला की तो पुसून घ्यायचा आहे आणि नंतर तो उकडून घ्यायचा आहे. तर पातेल्यामध्ये पाणी टाकून पण उकडून घेऊ शकता, पण आपण चाळणीमध्ये जर तो उकडून घेतला ना तर त्याचे जास्त फायदे होतात. आता आवळा हा खूप गुणकारी असतो. आवळा आपला आवळा खाल्ल्याने आपल्या आपली त्वचा अशी छान होते आणि केसांसाठी पण छान असतो आणि शरीरासाठी पण छान असतो. आवळ्याने आपल्या पोटाचे बरेचसे आजार नष्ट होतात. तर हा उकडून घेतला आपण व्यवस्थित. आता हा दाबेपर्यंत उकडून घ्यायचा आहे, असा फोडून बघायचा आहे, त्याला अशी चीर पडली पाहिजे आवळ्याला, तोपर्यंत तो आपण व्यवस्थित उकडून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आता या प्रकारे आवळा उकडून घेतला की आता ह्या आवळ्याचा आपल्याला काय करायचं आहे, चार भाग करायचे आहेत, त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत सर्व. या पद्धतीने त्याचे चार भाग एकदम असं सहजपणे हा आवळा, हे पहा आता त्याच्या बिया सहज निघतात. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, गरम गरम असतानाच लगेचच नाही त्याचे चार भाग करायचे, नाहीतर त्याचं असं व्यवस्थित निघत नाही मग ते. आता हे आपण सर्व आवळ्यांचे चार भाग करून घेऊन सगळ्या बिया बाहेर काढलेल्या आहेत. आणि आता हे काय करायचं आहे, आपण इथं तुम्ही फॅन खाली पण सुकवू शकता, पण मी ना उन्हामध्ये सुकवलेले आहे. पूर्ण एक दिवस आहे ना, चार ते पाच तास मी उन्हामध्ये सुकवून घेतला आहे आवळा. आता त्याच्यामधला पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता त्यासाठी ते अर्धा किलो तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आणि आता आवळ्याचं लोणचं आहे आणि मिरचीनं खूप छान होतं लोणचं आणि टिकतं पण जास्त दिवस हे लोणचं. तर आता ही मिरची स्वच्छ धुवून घेतली, सुती कापडाने पुसून घेतली, तिचे देठ काढून घेतले आणि या पद्धतीने दोन भागात त्याचे तुकडे केले. आता सर्व मिरच्या अशा कापून घेतल्या. आता लोणच्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मोहरी घेतलेली आहे, बडीशेपू, धने, जिरी आणि मेथ्या घेतल्या आहेत. तर आपलं लोणचं जास्त आहे का कमी आहे त्यानुसार मसाले घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला खूप वेळ नाही भाजत राहायचं आहे, आपल्या हाताला गरम लागेल ना तोपर्यंतच हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा आपला भाजून झालेला आहे. आता याला ताटात काढून घेतले, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेच याची भरड काढून घ्यायची आहे. लोणच्यामध्ये मसाला करताना कधी पण भरडच काढायची आहे त्याची, पूर्ण बारीक नाही करायचा. तो जर आपण पूर्ण बारीक केला ना तर मग आपल्या लोणच्याला काही चवच राहत नाही, व्यवस्थित लागतच नाही ते. तर आता इथे पहा, मी भरड काढून घेतली आहे त्याची, या प्रकारे त्याची भरड काढायची आहे. आता आपल्याला लोणच्यासाठी तेल तापत ठेवायचे आहे. या प्रकार या प्रकारे अशी भरड काढायची आहे.
असं आरबट चरबट म्हणतात याला. थोडंसं भिंगवायचं, परत बंद करायचं, मिक्सर भिंगवायचा, परत बंद करायचा, या पद्धतीने काढायची. आता तेल किती तापायचं आहे की आपल्या हाताला वरतून वाफ लागली पाहिजे तेलाची, तोपर्यंत तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता मोहरीचं तेल वापरू शकता तुम्ही, मोहरीच्या तेलाने लोणचं छानच होतं, परंतु इतर कोणतंही तेल वापरलं तरी चालतं. आता तेल तापले, आता इथे सर्व मसाले मिक्स केलेत आपण वाटलेले मसाले, त्याच्यामध्ये दोन चमचे हळदी पावडर टाकायची आहे आणि वरतून मी ना लाल टाकलाय तो लोणच्याचा मसाला टाकलेला आहे. तर या पद्धतीनेच मी लोणचं बनवते ना आवळ्याचं आणि मिरचीचं, तर खूप छान होतं. आता लोणच्याचा मसाला मार्केटमध्ये मिळतो, बेडेकर, सुहाना आता भरपूरच मिळतात, तर कोणताही वापरा तुम्ही, काही हरकत नाही आहे. आणि नाही वापरला तरी पण चालतं, स्किप केला तरी चालतं. आणि आता त्या सर्व मसाला मिक्स करून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेल आहे ना कोमट होऊ द्यायचं आहे आणि कोमट तेल झालं की मगच त्याच्यात टाकायचं आहे. आपण गरम गरम केलेलं कडक तेल नाही टाकायचं आहे. आणि नंतर त्याच्यात मिरच्या टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या व्यवस्थित. आता मिरच्या मिक्स करून घेतल्या का वरतून आवळा टाकायचा आणि तो पण मिक्स करून घ्यायचा आणि मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, खूप जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आता लोणचं म्हटलं की थोडं मीठ जास्तीचंच लागतं, पण खूप जास्त नाही टाकायचं, खारट होईल इतकं. आता मीठ पण टाकले आणि थोडंसं हिंग पण टाकायचं याच्यामध्ये. हिंगाने लोणचं आवळून येतं आणि लोणच्याला बुरशी येत नाही आहे. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मिरची, आवळा आणि सर्व आपण केलेले मसाले आणि तेल. आता इथे पहा आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आता या पद्धतीने आपण बरणीमध्ये लोणचं भरणार आहोत आणि तेल पण आपण मापातच घेतलेलं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आता मैत्रिणींनो, तुम्ही जर Manisha's Kitchen Marathi चॅनेलवर नवीन असाल तर यूट्यूबवर Manisha's Kitchen Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी रेसिपीज तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून सांगा. आता हे आपलं लोणचं तयार झाले आणि इथे पहा आता आपण लोणचं भरून ठेवलं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे लोणचं काय करायचं आहे, फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता, पाच सहा महिने तर आरामातच टिकतं. आणि जर तुम्ही आवळा जास्त वाळवला ना उन्हामध्ये तर मग हे लोणचं वर्षभर पण टिकतं. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ मन लावून बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.